सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना आहे. घटस्थापना कोणत्या मुहूर्तावर करावी? बघा, सकाळचा मुहूर्त आलाय 6:30 ते 8:30चा. या मुहूर्तात शक्य नसेल तर तुम्ही 12च्या आधी कधीही घटस्थापना करू शकता. संपूर्ण दिवस हा शुभ असतो, मात्र शक्यतो दुपारी 12च्या आत घटस्थापना करण्याचा प्रयत्न करा. झालं. दुसरी गोष्ट, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घटस्थापना कशी करावी, मंत्र येत नसेल तर काय म्हणावं, अगदी साधी सोपी पद्धत, आचमन, संकल्प, संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा, घटस्थापनेला बसण्याआधी जेही सामान घटस्थापनेला लागतं ते सगळं साहित्य घेऊन बसायचं. पूजा करत असताना मध्ये कुठेही उठायचं नाही. दुसरी गोष्ट, महिलांनी एक लक्षात ठेवावी, मी तरी सांगते तुम्हाला की कुठलाही रंग असू द्यात त्या दिवसाचा, मात्र हिरवी साडी घालूनच घटस्थापना करायची. मी तरी दरवर्षी कुठलाही त्या दिवशी रंग असू द्यात, हिरवी साडी घालूनच घटस्थापनेला बसते. बघा, डोक्याला टिकली नसली तरी चालेल, पण हळदी कुंकू आवर्जून असावं, भांगेमध्ये सिंदूर असावा, हिरव्या बांगड्या हातात असाव्या, त्याचबरोबर मंगळसूत्र आपल्या गळ्यामध्ये असावं, पायामध्ये जोडवे बिचवे पट्ट्या असायलाच हव्या. सौभाग्याचं लेणं घालूनच आपल्याला घटस्थापना करायची असते. आता बघा, घटस्थापना सुरुवात करण्याआधी ती जी जागा आहे ती स्वच्छ करून घेतलेली असावी, अर्थात सगळ्यांनी केलेलीच असेल. तिथे गोमूत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर सकाळी देवांची पूजा करून तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहेत. साईडला दोन दिवे, जेव्हा आपण घटस्थापना करू तेव्हा दोन साईडने दोन आपल्याला <clears throat> उंबऱ्यावर आपल्याला माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवताच्या स्वागतासाठी ते दिवे आपल्याला मातेसाठी लावायचे असतात, तिच्या स्वागतासाठी लावायचे असतात. त्यानंतर बघा, आता आपल्याला घटस्थापनेला बसायचं आहे. अर्थात बसण्यासाठी आसन घ्यायचं. सगळ्यात आधी आपण <clears throat> त्या बघा, लक्षात घ्या, आपण जेव्हा गणपती बाप्पा बसवतो तेव्हा ते हाईटवर म्हणजे उंचीवर, टेबलवर वगैरे बसवतो, जेणेकरून ते आपल्या या लेवलला येतील. पण घटस्थापनेचं तसं नसतं, ती जमिनीलगत असते. पाटावर किंवा चौरंगावर अशा उंच जागेवर घटस्थापना केली जात नाही. तर पाटावर चौरंगावर तुम्हाला करायची असते, तर अर्थात तिथे तुम्ही लाल वगैरे कापड पाटावर चौरंगावर जे काय असेल त्यावर टाकून घ्यायचा. सगळं साहित्य घेऊन बसायचं, मी आधीच सांगितलं. आता बघा, सगळ्यात आधी <coughs> आपल्याला अर्थात दीप प्रज्वलन करायचं असतं. अखंड दिवा आपल्याला लावायचा असतो. अर्थात तांदळाने तुम्ही अष्टदल कमळ काढा, तांदळाने जमत नसेल तर कुंकवाने काढा आणि त्यावर तुमचा जोही काही अखंड दिवा कसा लावावा हे याचा व्हिडिओ आपण बघितलाय, तो दिवा लावून घ्यायचा. हळदी कुंकू अक्षत फुल दिव्याला अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हातावर पाणी घेऊन आचमन करायचं असतं. तर सगळ्यात 4 वेळा पाणी घेऊन ते आपल्याला प्यायचं असतं. सगळ्यात आधी ओम एम आत्मतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम ह्रीम विद्यातत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम क्लीम शिवतत्व शोधयामी नमः स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्व शोधयामी नमः स्वाहा. 4 वेळा हे पाणी आपल्याला प्यायचं असतं. हे चारही जे मंत्र आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवर देते. आता आपल्याला संकल्प करायचा असतो. हातामध्ये दोडपडी पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षत फुलं घ्यायचं आणि मी कश्यप गोत्रात उत्पन्न तृप्ती नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, शौर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशतीचे जेवढे पाठ करणार असाल तर ते बोलायचं किंवा नसाल घरात तर ते स्किप करायचं. संख्येत पाठ करण्याचा संकल्प करताय आणि आपल्याला ते सोडायचं असतं. आता बघा, हा झाला संकल्प. जिथे तुम्हाला <clears throat> गोत्र अर्थात माहित नसेल तर कश्यप म्हणायचं. बघा तुम्ही असं सुद्धा, आता हे मी सगळं तुम्हाला स्क्रीनवर देते, असं म्हणून तुम्ही म्हणू शकता, पण तुम्हाला हे सगळं म्हणायचं नसेल, 2 पडी पाणी हातात घ्यायचं, हळदी कुंकू अक्षत फूल घ्यायचं आणि मी तृप्ती कश्यप गोत्रातली मी माते तुझी घटस्थापना करत आहे, माझ्या घरातील परिवारातील सगळ्या सदस्यांना निरोगी आयुष्य दे, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदू दे, मी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील तुझी घटस्थापना करत आहे, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी आरोग्य ऐश्वर्य नांदू दे, असं म्हणून तुम्ही संकल्प सोडू शकता. किंवा मग मी हे स्क्रीनवर हे म्हणू दे, हे देखील तुम्ही म्हणू शकता. आता आचमन झालं, संकल्प झाला. आता आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. ते सगळ्यात आधी 2 विड्याची पानं तिथे पाटावर चौरंगावर तुम्हाला ठेवायची आहेत आणि सुपारी घ्यायची आहे गणपती बाप्पा म्हणून. आपल्याला <clears throat> त्या विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजे लाल पिवळ्या अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावर आपण गणपती बाप्पाची सुपारी म्हणून स्थापना करणार आहोत. तर तामणामध्ये सुपारी घ्यायची, त्यावर 11 वेळा स्वच्छ पाणी, 11 वेळा पंचामृत, 11 वेळा परत स्वच्छ पाणी, ओम गणगणपते नमः असं म्हणत <clears throat> अभिषेक करायचा किंवा अथर्व शीर्ष मिळत असेल तर ते म्हणायचं. स्वच्छ पुसून त्या तांदळावरती गणपती बाप्पाची सुपारी ठेवायची. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षत फूल गुळखोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वाची जुडी, त्याचबरोबर धूपदीप ओवाळायचं. गंधपुष्पम समर्पयामी, अक्षदाम समर्पयामी, हळद कुंकुम समर्पयामी असं सगळं म्हणता येत नसेल, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करते आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा अर्पण करते आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करते आहे, नैवेद्यम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी <clears throat> असं म्हणता येत नसेल तर सरळ मराठीत म्हणायचं, मी तुम्हाला धूप दीप ओवाळीते आहे. देवापर्यंत आपला भाव पोचणं महत्वाचं आहे. संस्कृतमध्ये म्हटलं म्हणजे देव पावतो असं काही नसतं. तर साधी सोपी आपली पूजा आपण करायची. गणपती बाप्पाची स्थापना झाली, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. आता बघा, घट स्थापन करण्याच्या बऱ्याच लोकांच्या विविध पद्धती आहेत. म्हणजे कसं, कुणाच्या घटावर नारळच नसतो, मी बघितलाय म्हणून सांगते. त्यामुळे कुणी कुणी तांब्याच्या याच्यामध्ये घट मांडतं, कुणाचा परडीमध्ये असतो. आमचा घट कसा असतो मी सांगते, <clears throat> तुम्हाला दिसत असेल चित्रात पण सांगते. आम्ही छान असं मोठं ताट घेते, त्यामध्ये पत्रवाडी असते, आमचा पत्रवाडीवर असतो, पत्रवाडी टाकते, त्यावर वाळवी म्हणजेच माती टाकते आणि मध्ये माती टाकत नाही. बघा काय होतं, आता मध्ये माती टाकली तर ते उगवलं तर घट पडण्याची भीती असते. मग बऱ्याच महिलांचं असं असतं की आमचा कलश पडलाय, आमचा नारळ पडलाय किंवा तिरपा झालाय, तर तो का होतो? तुम्ही सगळी पूर्ण माती पसरवता, मध्ये जिथे आपण <clears throat> कलश ठेवणार आहोत तिथे माती टाकायचीच नाही, <clears throat> किंवा मग माती टाकली तर तिथे धान्य टाकायचं नाही, असं साईडनी टाकायचं, पूर्ण मध्ये मोकळी जागा ठेवायची, तिथे तो कलश ठेवायचा, म्हणजे आजूबाजूनी छान येतं. आणि बघा, अर्थात माती घेताना ती स्वच्छपैकी छान करून घ्यायची, त्याच्यामध्ये दगड बिगडं <clears throat> असतील तर ते काढून घ्यायची, छान बारीक करून चाळून वगैरे माती घ्यायची आणि माती भिजवायची नाही, कोरडी माती टाकायची असते. त्यावरती आपण 9 धान्य टाकतो आणि परत कोरडी माती टाकतो <clears throat> आणि मध्ये आपण मातीचा कलश ठेवत असतो. त्याला आपण दोरा गुंडाळतो, तो 9 वेळा तुम्ही गुंडाळू शकता किंवा मग कलावा देखील बांधू शकता. त्याच्यावरती तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा मग 9 उभ्या रेषा काढू शकता किंवा मग 5 उभ्या रेषा काढू शकता, ते सुद्धा पद्धत असते. त्याला 5 हळदी कुंकवाची बोटं लावायची असतात, त्यामध्ये सुपारी, पैसा, हळदी कुंकू, अक्षत, फूल टाकायचं असतं. त्याला 5 विड्याची पानं किंवा कुणी 9 लावतो, कुणी 7 लावतं आणि त्यावर एक नारळ ठेवायचा असतो. हा झाला घट, तो तिथे असा मध्यभागी ठेवायचा असतो. त्यानंतर त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं, वेणी विणी जे काय तुम्हाला असेल ते अर्पण करायचं. त्याला आपण नागवेलीच्या विड्याच्या पानांची माळ पहिल्या दिवशी अर्पण करत असतो. आता हा झाला घटाचा. घटाचा प्रकार प्रत्येकाकडे वेगळा असू शकतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने, तुमच्या परंपरेनुसार, तुमच्या म्हणजे कुळामध्ये जसा बसवला जातो त्या पद्धतीने तुम्ही बसवायचा. मी माझी पद्धत तुम्हाला सांगितली. आता आपला जो कुलदेवतेचा टाक आहे तो घ्यायचा. <clears throat> बघा, आता कुलदेवतेचा टाक कुणी झोपून ठेवतं, कुणी तांदळात ठेवतं. आम्ही तांदळात ठेवतो, कुणी असा पालथा म्हणजे टाक झोपून ठेवतात. तर ज्याची त्याची पद्धत आपल्या प्रथेनुसार ठेवायचा असतो. मात्र आता 2 विड्याची पानं घ्यायची, त्यावर आपल्याला कुलदेवतेचा टाक ठेवायचा असतो, बरोबर. सगळ्यात आधी आपल्याला तामणामध्ये कुलदेवतेचा टाक घ्यायचा. आपल्याला बघा त्या टाकावर तुम्हाला श्रीसूक्त येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता. अभिषेक करण्यासाठी स्वच्छ पाणी, पंचामृत, परत स्वच्छ पाणी अशा प्रकारे. मात्र बघा तर टाकावर आपण अभिषेक करून घेतला, टाक स्वच्छ पुसून घ्यायचा, विड्याच्या पानावर ठेवायचा. आता करायचं ध्यान काय करायचं, नमो देवे महादेवे शिवाये संतत नमः, नम प्रकृती भद्राये नियता प्रणतास्मताम, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः, ध्यायम ध्यायामी नमस्काराणि समर्पयामी. असं हे ध्यान करायचं, असं म्हणून मी तुम्हाला स्क्रीनवर देते. आता बघा आपल्याला श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी, अलंकारार्थम अक्षदाम समर्पयामी, हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. आता हे असं म्हणता येत नाही. हे माते मी तुला हळदी कुंकू अर्पण करते आहे, मी तुला अक्षदा अर्पण करते आहे. नंतर परत महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः त्रि ऋतुकालभ्यो पुष्पम समर्पयामी. हे माते मी तुला फुलं अर्पण करते आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः धूपम आघ्रपयामी. हे बा मी तुला धूप दीप ओवाळीते आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः दीपम दर्शयामी. हे माते मी तुला दीप ओवाळीते आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः नैवेद्यम समर्पयामी. कोणताही गोड पदार्थाचा नैवेद्य आपण टाकू शकतो. हे माते मी तुला नैवेद्यम अर्पण करते आहे. यानंतर बघा आपल्याला <clears throat> माळ बांधायचा एक मंत्र असतो. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम मा माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयी न्यता स्तन्माने सिद्धिदा भव, किंवा तुम्हा असं म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नवार्ण मंत्राचा जप अतिशय उत्तम. <clears throat> कुठलीही कुलदेवी असू द्या, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं म्हणत तुम्ही घटाला माळ, विड्याच्या पानाची माळ अर्पण करायची असते. बघा, अशी साध्या सोप्या पद्धतीने. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपण माताला तुमच्या कुलदेवतेच्या टाकाला जेव्हा तुम्ही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत असाल तेव्हा हे मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, म्हणत असाल तर तुम्ही म्हणा, नाही तर हे माते मी तुला हळदी कुंकू अर्पण करते आहे, नैवेद्य अर्पण करते आहे, धूप दीप ओवाळते आहे असं मराठीमध्ये म्हणायचं. शेवटी आपला भाव महत्वाचा, आपण किती मनाभावापासून देवीची पूजा करतो हे महत्वाचं. आपण काय वाचतो यापेक्षा आपण किती अंतकरणापासून तिला आठवतो ना हे जास्त महत्वाचं. आता बघा, घटाचं काही महिलांचं असतं आमचा घट उगवत नाही, तर बघा तुम्ही जी अर्थात सगळ्यात आधी जी माती घेणार ती व्यवस्थित करून घ्या. दुसरी गोष्ट, जे धान्य तुम्ही टाकणार आहात, एक लेअर धान्याचा टाकला ना की त्याच्यावर माती टाकायची, परत एक लेअर टाकायचा. 9 धान्य आपण यामध्ये टाकत असतो. तर बघा, <clears throat> बाहेरून धान्याची पुडी जेव्हा आपण विकत आणतो ना तर आपल्या घरातले 9 धान्य देखील तुम्ही त्यामध्ये ऍड करायचे असतात. आता पहिल्या दिवशी घटाला जास्त पाणी घाल, मी तर म्हणते अगदी थोडासा शिंपडण्यासारखं करायचं, कारण बघा जो मातीचा घट असतो तो पाझरत असतो, म्हणजे त्याच्यातलं जे घटात पाणी भरतो ते सगळं मातीमध्ये, त्यामुळे माती ओली झाली की ते धान कुजतं, त्याच्यावरती बुरशी चढते. त्यामुळे बघा शक्यतो घटाला जास्त पाणी टाकू नका. सकाळी असं हातामध्ये पाणी घ्यायचं, असं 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 फवारण्यासारखं पाणी टाकायचं, असं ग्लासमध्ये घेऊन असं ओतायचं नाही, असं हातावर घ्यायचं, असं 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 चारही बाजूंनी ते पाणी टाकायचं, थोडं थोडं शिंपडण्यासारखं करायचं. खूप पाणी घातलं की मग त्याला बुरशी लागते, एवढं लक्षात घ्या. आणि ती माती <clears throat> धान्य सडतं, त्यामुळे मग घट एकदम जास्त पाणी झालं की मग घट पण व्यवस्थित येत नाही. माझा घट तर नारळाच्या वरती जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनामध्ये हा विचार आणूच नका की माझा घट येतच नाही, माझा घट, तुम्ही मनामध्ये हाच विचार ठेवा की माझा घट छान. जेवढं तुम्ही पॉझिटिव्हली विचार कराल तेवढं तुमच्याबरोबर पॉझिटिव्हली घडेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, पाणी व्यवस्थित वापरा. आणि हो, सकाळी एकदा पाणी टाकलं, पहिले 2 दिवस तर पाणी टाकण्याची घाई करायची नाही, कारण घट पाझरत असतो, त्यामुळे त्या घटातलं पाणी सगळं मातीमध्ये जात असते. त्यामुळे पहिले 2 दिवस पाणी जास्त टाकायचं. नंतर तिसऱ्या दिवशीपासून माहिती आहे का एकदम फवाऱ्यासारखं शिंपडायचं. <clears throat> आणि बघा दिवसभरात कधीच पाणी टाकायचं नाही, फक्त सकाळीच पाणी टाकायचं. दुपारी संध्याकाळी अजिबात कधीही वाटलं की जाऊन पाणी टाकलं की नाही. तुम्हाला जरी वाटत असेल की माती कोरडी झाली तरी नाही, तुम्ही सकाळीच फक्त पाण्याचा एक शिंपडा द्यायचा असतो. अगदी छान तुमचा घट येईल, 100% सांगते, कारण माझा घट खूप सुंदर येतो आणि तुमचा सुद्धा येणार. तुम्ही तसंच करा.
आणि अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. आरती रोज सकाळ संध्याकाळ आरती झालीच पाहिजे. दुर्गा सप्तशतीचे पाठ 1, 3, 5, 7, 9 अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त पाठ करा. अतिशय सुंदर दुर्गा सप्तशतीची अशी सेवा आहे, ती मी तुम्हाला सांगेल त्याचे नियम वगैरे काय आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितलं की घटस्थापना ही साध्या सोप्या पद्धतीने मंत्र येत नसतील तरीही मनाभावापासून तुम्ही आवर्जून करा.